लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा, अशा प्रकारचं निवेदन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रांताधिकारी कराड यांच्यामार्फत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विविध सामाजिक संघटना पदाधिकाऱ्यांच्या वतीनं संयुक्तरित्या दिलं होतं. ज्याप्रमाणे सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर आदींना भारतरत्न मिळतो आणि साहित्याच्या माध्यमातून भारताबाहेर रशियासह अन्य देशात आपल्या देशाचं नाव अधोरेखित करणारे सांगली जिल्ह्यातल्या वाटेगाव इथले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारापासून वंचित ठेवण्यात आले. याबाबत सतत पाच वर्ष मागणी करूनही शासन आणि प्रशासन कोणतीच दखल आणि निर्णय घेत नाही. ही एक शोकांतिका आहे. अशा प्रकारचं लेखी पत्र पंतप्रधानांना पाठवून तातडीनं याबाबतीत निर्णय घ्यावा अशा प्रकारचं निवेदन दिलं. अन्यथा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्यदिनी भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे, मानव कल्याणकारी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक सलीम पटेल, जान फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष जावेदभाई नायकवडी यांच्यासह भीम आर्मी संविधान रक्षक दल जिल्हाध्यक्ष तसं त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र प्रभारी माननीय संतोष थोरावडे, मानव कल्याणकारी संघटना तथा पर्यावरण प्रदूषण अध्यक्ष माननीय नितीनभाऊ आवळे तसंच अण्णाभाऊ प्रेमी हे कराड प्रांत ऑफिस इथं सामूहिक आत्मदहन करतील असा इशारा देण्यात आला होता. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत कोणताही निर्णय न मिळाल्यानं जाहीर केलेल्या आत्मदहन इशाऱ्याच्या अनुषंगानं आज मानव कल्याणकारी संघटना, जान फाउंडेशन, भीमशक्ती, भीम आर्मी यांच्या वतीनं आनंदराव लादे, संतोष थोरावडे, सलीम पटेल, जावेद नायकोडी, नितीन आवळे, लक्ष्मीताई काळे, कुसुमताई शेवाळे, अर्चनाताई जाधव, दीपाली पुस्तके यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी तिथं उपस्थित असणाऱ्या पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेऊन नंतर त्यांना मुक्त केलं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार लवकरात लवकर शासनानं जाहीर करावा असं सर्व आंदोलकांनी शेवटी सांगितलं.
आज पंधरा ऑगस्ट कराड शहरातील विविध संघटनेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्याकरता आम्ही भारत सरकारशी आम्ही पत्रव्यवहार केले होते. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना इशारा दिला होता की पंधरा ऑगस्टच्या आत आपण भारतरत्न पुरस्कार लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना पारित करावा व जाहीर करावं, अन्यथा न केल्यास आम्ही आंदोलन करणार. त्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ सलीमभाई पटेल असतील, जाईबाई नायकडे असतील, आमचे संतोषजी थोरडे असतील, त्याचबरोबर नितीन जावळे असतील, महिला आमच्या आघाडीच्या लक्ष्मी काळे मॅडम असतील, त्यानंतर जाधव मॅडम असतील, पुस्तके मॅडम असतील, सुशील शेवाळे सुद्धा मॅडम असतील, त्या सर्वांच्या वतीनं आम्ही प्रांत कार्यालय या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही आत्मदहन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करीत होतो. पुन्हा आम्हाला पोलिसांनी अटकावा करून आम्हाला या ठिकाणी अटक केलेली आहे. त्या अनुषंगानं मी भारत सरकारना एक विनंती करतो की लवकरात लवकर आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार पारित करावा, अन्यथा पुढच्या आंदोलनाची दिशा सुद्धा वेगळी असेल. या ठिकाणी या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपल्याला सूचित करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
पंधरा ऑगस्ट याचे औचित्य साधून तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही विविध संघटनेनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी एक आत्मदहन करायचा इशारा दिलेला होता. ते आंदोलन आम्ही आज केलं. त्या आंदोलनापोटी आम्हाला सांगायचं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही सर्व अण्णा प्रेमींची मागणी आहे आणि ती मान्य झालीच पाहिजे. हे आम्ही सर्व महिला व सर्व अण्णाप्रेमी यांच्याकडून जय शिवराय, जय जिजाऊ, जय सावित्री.